स्वतः खात नाही दुसऱ्यांना, प्रकाश आंबेडकर यांची पंतप्रधानांवर टीका. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी अकोला येथील भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात की ना खाऊंगा ना खाने दूंगा. आपल्याला काय वाटते, याने बायको सोडलेली आहे, पोरं नाहीत, आपल्याला खरं वाटतं की एकटाच आहे, एकटाच आहे, मग कमवणार कोणासाठी, आगेपिछे कोणीच नाही. आणि म्हणून आपल्याला विश्वास वाटतो की हा बाबा खरं बोलतोय, या बाबाचं खाणं पण वेगळं आहे, तो खात नाही हे सर्टिफिकेट मी तुम्हाला देतो, तो स्वतः खात नाही आणि तो दुसऱ्यांना खिलवतो आणि दुसऱ्यांना खिलवून झाले की मग त्याला म्हणतो अर्धे मला दे, अशी टीका प्रकाश आंबेडकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केली आहे.
घोषणा मोदी करतात, फार मजेशीर घोषणा, ना खाऊंगा ना खाने दूंगा, न खाऊंगा ना खाने दूंगा. आपल्याला काय वाटतं, यांनी बायको सोडलेली आहे, पोरं नाही, मग कोणासाठी? आपल्यालाही खरं वाटतं की एकटाच आहे, हा एकटाच आहे म्हणून कमवणार कोणासाठी, आगे पिछे कोणीच नाहीये. आणि म्हणून आपल्याला विश्वास वाटतो की हा बाबा खरा बोलतो. या बाबाचं खाणं फार वेगळं आहे, तो खात नाही हे सर्टिफिकेट मी तुम्हाला देतो, तो खात नाही हे सर्टिफिकेट मी तुम्हाला देतो, पण तो दुसऱ्यांना खिलवतो हे लक्षात घ्या. तो स्वतः खात नाही, तो दुसऱ्यांना खिलवतो आणि दुसऱ्याला खिलून झालं की मग त्याला म्हणतो अर्ध मला दे.
Bureau report, SBN Marathi, Akola.